शुभ सकाळ सगळ्यांना. चला, आता मी मस्त सुरुवात केलेली आहे सकाळची. सकाळची सुरुवात कशाने केली तर हे बघा, मसूरची डाळ बनवते मी, साबत मसूर. काम आहे ना, मिस्त्री यायला लागल्यात, घराची कामं चालू केले आहेत त्याच्यामुळं. मस्त आपली भाजी डाळ बनवलेली बरं का, साबत. तर ही आहे मस्त मसूरची डाळ. तर चला, आता अजून तुम्हाला दाखवते. हे बघा, अख्खा मसूर आहे, अख्खा मसूरची डाळ आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? यूट्यूब फॅमिली सगळे बरे आहेत ना? सगळे बरे आहेत तर बरेच राहावं बरं का. उन्हाळा नाही आहे आणि आता आपल्या घराचं मस्तपैकी काम चाललेलं आहे. ह्या वर्षी घराचं काम करायचं आणि पुढच्या वर्षी ऋषी रोहनचं लग्न करायचं. दोन सुना येत्याला मग मस्तपैकी आपल्याला, है ना? हां, तर चला, अजून दाखवते पुढं तुम्हाला जे पण येते. हा, थोडंसं बाहेरचं अपडेट दाखवते ना, काय काय आणलं, काय काय केलं, किती झालं आहे. हां, बांधकाम. आता स्वयंपाक चालू तर केलेला आहे बरं का मी. खरं जर म्हणलं तर त्या खालची शेकली बघा लय. आता मिस्त्री पण येतील, बघू कसं काय होतं आहे, काय माहिती नाही. पण आता स्वयंपाक तर केलेला आहे मी मस्त. अख्खा मसूर, अख्खा मसूरची भाजी बनवलेली आहे आणि रोट्या. पटापटा पटापटा उरकायचं चाललेलं आहे माझं. बघू काय होतंय. लय ऊन आहे बरं का, लय ऊन आहे. काळजी घ्या सगळ्यांनी उन्हाची. हा हा, लय ऊन आहे. आणि इकडं तर एवढं आहे ना. हे बघा, लाल बोन मस्त भाजली का ह्या का रोटी, ह्या का रोट्या बा कशा झाल्यात मस्त रोट्या झाल्यात ना. हे पण आहे बघा आता, हे पण शेकायला लागली. जरा तिकडे लक्ष दिलं माझं. आणि आपली भाजी पण बनवलेली आहे छानपैकी. काय नाही, आता गाईच्या कामामध्ये आहे ना असंच असतं. तर जाऊ द्या, राहू द्या, काय नाही. हे अशी तर कामं चालूच राहणार. मस्त झालेली आपली भाजीसुद्धा बघा. आणि आपल्या रोट्या या आणि ही आपली भाजी. हे का मस्त गरमागरम या जेवायला ह्या गोष्टीवरच. कारण आता मी आहे ना जेवण करणार आहे. कारण मी आहे ना आता ह्याच टायमाला जेवले का नाही, मला औषध पण घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे ना, मला सर्दी झालेली आहे लई. हे बघा, हे का सकाळ सकाळ आहे ना, ह्या का असे डाळ आणि रोटी, बस, दुसरं काही नको. गरमागरम. ह्या का हात पण पिठाचा आहे बरं का. हां, आणि ही रोटी आणि ही थांबा पुसू दे खालून. हां पुसली. हां, हे डाळ आणि ह्या का ही रोटी कशी वाटली तुम्हाला सांगा. बघा आपली डाळ रोटी. या सगळ्यांनी जेवायला. आता तुम्हाला बाहेरचं पण दाखवणार आहे मी, पण झाकून ठेवू द्या पहिलं, कारण माशांचा लई त्रास असतो. एवढ्या माशा त्रास देतात ना. आणि गायचं काम आहे हो, लई गाय चालली आहे माझ्या मागं. ह्या का ह्याला घी पण नाही लावलं, घी पोरं आता लावून घेतील आणि जातील, कारण आता मिस्त्री यायचा टाईम झाला. आज जरा मला उशीर झाला स्वयंपाकाला. 4:30 वाजता उठली ती बरं का. 4:30 वाजता उठूनसुद्धा आता वाजल्यात 7:15. मिस्त्री केव्हा पण येतात, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत ना, त्याच्यामुळं मिस्त्री इकडे लवकर येतात. हे का मी घेतले जेवायला, आणि या तुम्ही सुद्धा जेवायला. ओढणी राहिली की रामजी या जेवायला. चला आता बाहेर बसून आपण जेवण करू आणि तुम्हाला जरा बाहेरचं पण दाखवते. हे बघा, हे बघा भाजी बघा आपली झाली ना छान. तर ह्याला ठेवा आता आपण खुर्चीवर आणि तुम्हाला दाखवते घर काय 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 बनवलं काय काय नाही. हां ठेवू काय तर, अरे बस ना, हा सांडू नको बस. हे बघा, तर हे बघा, तर आता कालचं काय काय झालंय काम. तर काल हे भिताड तुमच्यासमोर पाडलं होतं, खाली पाडलं होतं ना हे भिताड. हां, तर हे भिंत तिथून त्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत पाडलं होतं काल. आपण इथं भूमिपूजन चालू होतं तेव्हा हे भिताड पाडलं होतं. ते हे भिताड होतं 4 इंची, आता हे केलेलं आहे 9 इंची आणि एवढं काल तयार झालं बघा. हे एवढं होऊन जे हे समोरचे आहे ना भिंत, हे नवीन नवीन दिसते ना इथपर्यंत. हां हे बघा माझं बोर्ड बघा, इथपर्यंत काल काम झालेलं आहे हे. आणि ही सगळी नवीन भिंत. तर हे काम झालं का, तर ही भिंत तुम्ही म्हणसाल तर आहे ना, पाणी एवढं थंड चिल्ड झाले, थंडगार झाले मटक्याचं पाणी, लाल मटक्यात पाणी ठेवलेलं आहे. तर ही आहे ना 4 इंची होती बरं का. हे बघा आता ही गेलेली आहे 9 इंची. पहिले 1 इटाचं काम होतं, आता 2 इटाचं काम आहे. 2 एका 1.5 काय असेल ते असेल, पण मोठं जाडं हे केलं आहे. हे बघा हे पहिले लय पातळ होतं. आणि तिथं आपलं पक्ष्यांचं पाणी, इथं आपल्या पक्ष्यांचे रोटी, इथं जेवण असतं पक्ष्यांचं आणि इथं पाणी असतं. आणि हे आपलं लिंबाचं झाड. हा, पक्ष्यांची लय काळजी असते बरं का, नाहीतर ना आवाज देतात, चू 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 चू, पाणी दे पाणी दे करतात. तर हे बघा आता हे आपलं काम झालेलं आहे कालपर्यंत. आता आज काय अजून मिस्त्री आलेले नाही आहेत, तर मिस्त्री येतील आणि मिस्त्री येतील तेव्हा येतील. हे का पाणी थंडगार अगदी आज सकाळ सकाळ भरून ठेवलंय पाणी, मस्त हापशाचं पाणी आहे बघा, प्यायचं छान पाणी. या सगळ्यांनी पाणी प्यायला. तर कालचं अपडेट हे होतं. आणि काल ह्या का हे पाईप आणला हा, आणि आले का मिस्त्री? कोण आहे रे मिस्त्री? थांबा, मिस्त्री आला वाटतं. हां, मिस्त्री मजदूर आले.
मामा तो फोन करेगी।
क्या कहू, तेरे मामा ने बुला ले ना.
मामा साफले में है.
क्या ते लेकर आना पड़ेगा?
और
अरे तेरी मम्मी भी आई थी.
फोन
हाँ आ जाओ आ गए. हाँ बस इतने चाहिए, मिस्त्री एक है ना. चल ठीक. हाँ गंजा बाहर होगा, नहान लग रहा है. देख है का, हे तर दोन
फोन कितना फोन है फोन
हे दोन चौकटी आहेत बघा,
मामा
आहे का? आणि त्या का तिथं पण आहे चौकट आणि खिडकी. तर चला ये जेवायला, मिस्त्री तर आलेले आहेत. आता मी पण जेवण करून घेते आणि मग माझे पण कामं चालू. माझे काम कोणचे चालू माहिती आहेत का? हा आता मला पण करायचं आहे की इटा व्हायच्यात, अजून वाळू व्हायची, रोडी काही ती ते काय येऊन बसल्यात आता कामवाली. तर हे बघा आता जे पण तुम्हाला दाखवल ना मी, तुम्ही बघा आणि मी आता करत राहते. या हे बघा, जेवण करू का? या तुम्ही पण जेवायला. कसं वाटतंय आजचं मस्त जेवण? ते ह्याच्या खालचं हो, लिंबा खालचं, ह्याच्या काय हे ह्या का झाडा खालचं. हा तुम्हाला माझं तोंड दाखव. हाय राम राम. तोंड नका बघू कारण लय घाम आलाय, घाम आलाय घाम. बघा एवढा घाम आलेला आहे हो, आहे का?
तर ना सगळं काम आवरलंय माझं, विणी फिनी सगळं करून. बाया जात नाहीत का कामाला, तसं काम सगळं झालेलं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. आता फक्त थोडंसं जेवण करणार आहे आणि जेवण करून लगेच कामाला लागणार आहे मी सुद्धा. हा तर चला आता मिस्त्री ते आलेले आहेत, मी कामाला लागते. हात पण पिठाचं धुतलेलं नाही बरं का अजूनपर्यंत. हा ह्या का बाहेर बसून जेवण चाललेलं आहे. या जेवायला, आता असंच काम चालणार. हा चला तर मग बाय, घ्या काळजी सगळ्यांनी. हाय राम राम जी. चला अजून दाखवते तुम्हाला काय काय कामं चालले आहेत घरातले. हा हे काय त्या काही it it धुवायचं काम चाललंय. इटा इटा व्हायला लागल्या ती बाई कामाला लावल्यात ना मजदूर, तर असं इटा व्हायला लागते. ते काय दिसतंय का तुम्हाला? मला तर दिसत नाही ह्याच्यात, पण तुम्हाला दिसत असेल ना? हे काय तर चला अजून आतमध्ये पण दाखवते तुम्हाला काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. आता दिवसभर हे आता हे जवळ कामं होत नाहीत ना घराची, तर असंच तुम्हाला येत राहणार, हेच व्हिडिओ येणार तुम्हाला आता. <laughs> जास्त तर काही येणार नाहीत, हे व्हिडिओच येत राहतील. हे काय मग काय तर सगळे कामं कामं कामं. आणि ऊन एवढं ऊन पडलंय, एवढं ऊन पडलंय, लय ऊन पडलेलं आहे. लाग जागा रे. बघा चाललंय काम आता. काय चाललंय अजून तुमचं? बरे आहेत ना? तर आपल्याला बनवायच्यात 2 रूम आणि एक रसोई, 2 रूम आणि एक किचन, एक किचन बनवायचं आहे. तर आता बघू जसं होईल तसं तुम्हाला मी अपडेट दाखवत राहील. हा बघत राहा तुम्ही. हा चालू आहे का अशी कामं चालूच राहणार आता, आहे का नाही? तर चला आतमध्ये दाखवते. चला तुम्हाला आत घेऊन जाते आता. इथून इटा आणायच्या. 2 मजदूर लावल्यात आज आणि एक मिस्त्री. 2 मजदूर एक मिस्त्री आहे. हे काय काम चालू आहे, चालू आहे काम. हे काय इथं माल बनवलाय, तिथं मिस्त्री लागलाय वरती.
आता आज बघू किती होत आहे. आणि माझं तर दुखणंच जायना, म्हणजे आलंय दुखणं, आहे गोळ्या औषधं पण चालू आहेत बरं का. आज तर पोरांची पण सुट्टी आहे. सुट्टी नव्हती पण सुट्टी घेतली पोरांची आज. आज कारण आहे ना आपल्या हे का ह्या चौकट, त्या का तिथं चौकट दिसते का, त्या चौकट त्या आज चौकट लागतील ना, दरवाजे चौकट लावायच्यात आज. तर त्याच्यामुळं आज जरा जास्त पोरं म्हणजे पाहिजेत माणसं.
आगे टिक गया करा एक अद्धे पाछे टिक गया करा। देखा कि कुत्ते ना चल रहे। अच्छा मुँह मैं।
बघा बघितले ना, हे काय असे कामं चालू आहेत. तर चला आजचा अपडेट एवढाच. आता परत बघू, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याचा अपडेट घेऊन. उद्या काय काय होतं आहे, उद्यापर्यंत काय काय होतं आहे. आत्ता वाजलेले 10, तर आता 10 वाजूस्तवरचा तो अपडेट दाखवला तुम्हाला. आता 10च्या नंतरचा उद्याच्या व्हिडिओमध्ये. हां, चला मग घ्या काळजी, बाय.